नमस्कार, मी निलाक्षी काळे सालके. मातृगंधच्या वैज्ञानिक माहितीपर गोष्टीमध्ये आपण ऐकणार आहोत फजितीची वेळ. मंगला गोडबोले. श्रीनंद गुमास्ते हा लहानपणापासून शाळेमधला एक हुशार विद्यार्थी मानला जायचा, कारण त्याला सगळ्या गोष्टी चटचट कळायच्या आणि तो नवनव्या गोष्टीही सहज शिकून करून टाकायचा. पण तो एरवीच्या वागण्या बोलण्यात मात्र जरासा आगाऊ होता. उठसूट समोरच्यांच्या खोड्या काढायचा, टर उडवायचा, नकला करायचा किंवा बोलणाऱ्यांच्या मागे वेडीवाकडी तोंड करून डोळे मिचकावून हावभाव करून लोकांचं लक्ष वेधायचा. लोक बहुधा यावर हसायचे की तो आणखीच चेकाळायचा. लोकांची अजून करमणूक करावी, लोकांना अजून हसवावं ह्या नादाला लागायचा. एरवी त्याला नंद्या, नंदकुमार, नंदोबा, नंदू शेठ वगैरे टोपण नावं असली तरी ह्या खोडकरपणामुळे शाळेत बरेच जण त्याला गमत्या नंद्या असं म्हणत आणि त्याला तीच फुशारकी वाटे. एकदा असंच झालं. विज्ञानाच्या तासाला वर्गावर आलेले सर आकाशात वीज चमकण्याबाबत काही माहिती सांगायला लागले. वीज चमकते, गडगडाट होतो, पाऊस येतो, क्वचित कधी वीज कोसळली तर घबराट माजते वगैरे सांगत असताना मध्येच सरांनी विचारलं, वीज आकाशात चमकते तेव्हा गडगडाट होतो हे तर सर्वांना माहीत आहे, पण वीज चमकल्यावर अमुक मिनिटांनी गडगडाट किंवा कडकडाट होतो असं काही नसतं बरं का. आपल्याला अगोदर वीज चमकलेली दिसते, आपले डोळे दिपतात, कोणी कोणी भीतीने डोळे मिटतात आणि मग काही वेळाने कडकडाटाचा आवाज येतो. असं का होत असेल बरं? कोणाला येतंय ह्याचं शास्त्रीय उत्तर? वर्गातली मुलं एकमेकांना बघत चुळबुळ करायला लागली. कोणालाच खात्रीचं उत्तर देता येईना. मग एकेकाने एक एक तर्क लढवायला सुरुवात केली. वीज जोरात चमकत असेल सर, म्हणून अगोदर दिसत असेल, एक जण म्हणाला. लगेच सर म्हणाले, आवाजही जोराचा आणि मोठ्यानेच करते किती. किंवा सर, एवढ्या झगमगाटाची आपल्याला रोजची सवय नसेल. मग कानठळा बसवणाऱ्या कडकडाटाची सवय तरी कुठे असते नाही का? सरांचं उत्तर तयार होतं. सर प्रत्येकाचं म्हणणं खोडून काढत होते, विद्यार्थ्यांना विचारात पाडत होते, पण त्यांना हवं ते अचूक आणि शास्त्रीय उत्तर काही मुलांकडून येत नव्हतं. एवढा वेळ श्रीनंद आपल्या वहीच्या शेवटच्या पानावर पेनाने गिरमिट्या ओढत होता. पाच सात मुला मुलींना सरांनी चूक ठरवल्यावर एकदम हात वर करत तो म्हणाला, मला माहिती ह्याचं उत्तर, सांगू सर? सांग. अहो सर, वीज चमकल्यावर अगोदर डोळ्यांना दिसते आणि नंतर ऐकू येते, कारण आपले डोळे हे कानांच्या पुढे ठेवलेत देवानी. हे बघा, हे माझे डोळे, हे माझे कान. कानापेक्षा डोळे पुढे आहेत की नाही? श्रीनंदने साळसूद चेहऱ्याने विचारलं. वर्गात एकदम हसू पसरलं. आतापर्यंत सरांच्या प्रश्नाचं कोडं पडलेले विद्यार्थी खिदळायला लागले. सरांचा चेहरा क्षणभर गडबडला, मग थोडा ताठरला आणि शेवटी तर त्यांनी रागाने टेबलावरचा खडू जोराने श्रीनंदच्या दिशेने फेकला.
त्याच्या कपाळावर तो टणकन बसला आणि अनपेक्षितपणे झालेल्या ह्या हल्ल्याने श्रीनंद बिचकलाच. त्याला खडू लागला होता हे खरंच, पण त्यापेक्षा सरांची ही प्रतिक्रिया त्याला जास्त लागली होती. जरासा बिचकत पण जोराने तो म्हणाला, ओ सर, काय झालं ते सांगा ना स्पष्टपणे. खडू मारला तो लागला की मला? हो लागला, पण मी कुठे मुद्दामहून मारलाय? अरे तुझे, माझे, आपल्या सर्वांचे हात हे आपल्या तोंडापेक्षा पुढे असतात, मोठे असतात, वळवळत असतात, हो की नाही? म्हणून काही बोलण्याआधी खडू मारला गेला माझ्या हातून. काय मुलांनो, असं होणं स्वाभाविक आहे की नाही? ह्यावर तर मुलांनी टाळ्या वाजवून, बाकावर थाप मारून आणखीच खुलून दाद दिली. भर वर्गात श्रीनंदची पुरती फजिती झाली. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. ते खडूच्या मारापेक्षा फजितीच्या भावनेमुळे जास्त आलेलं असावं. थोड्या वेळाने वर्गात शांतता पसरली. सरांनी आपला मूळ विषय पुन्हा हाती घेत म्हटलं, मुलांनो, वीज चमकणं, तिचा आवाज होणं ह्या गोष्टी एकाच वेळी होतात, एकाच अंतरावरून होतात, सारख्याच तीव्र असतात. तरीही वीज चमकलेली अगोदर दिसते, कारण प्रकाशाचा वेग हा ध्वनीच्या वेगापेक्षा फार जास्त असतो. समजलं? म्हणून प्रकाशाची तीव्र तिरीप अगोदर आपल्या डोळ्यांपर्यंत पोचते, तर कडकडाटाचा आवाज थोड्या वेळाने कानांपर्यंत पोचतो. समजलं? अगदी सोपं आणि प्राथमिक विज्ञान आहे हे. काय नंदकुमार, अहो स्कॉलर, बरोबर आहे ना? सरांनी मुद्दाम श्रीनंदनला छेडल्यासारखं विचारलं. तो चुळबुळत कसा तरी उभा राहिला आणि थोडं रुसक्या आवाजात म्हणाला, माहिती हे मला आधीपासूनच, प्रकाशाचा वेग हा ध्वनीच्या वेगाच्या दहा पट असतो. म्हणून प्रकाश खूप आधी आपल्यापर्यंत पोचू शकतो. प्रकाशापेक्षा ह्या जगामध्ये काहीच फास्ट जाऊ शकत नाही. त्याचा भन्नाट वेग मोजण्यासाठी यंत्रच नव्हती खूप वर्ष. सगळं मला माहितीये. पण तुला एक गोष्ट तेवढी माहिती नाहीये. कोणती? एखाद्याची गंमत, चेष्टा कधी करावी आणि कधी करू नये हे तुला माहिती नाहीये. मुलांच्या हसण्याचं काय एवढं घेऊन बसलात मिस्टर? अहो, रस्त्यात माकडाने नाक खाजवलं, चाळे केले तरी हसणारे हसतात, पण माणसाचं तसं असू नये, नाही का? कधी हसावं, हसवावं, कशाला हसू नये, कशाची चेष्टा मस्करी करू नये, एवढं तरी माणसाला कळायला हवं. कोणी जीव तोडून सांगायला बघतंय, शिकवतंय, आपलं म्हणणं मांडतंय, असं असेल तर त्याची चेष्टा मस्करी करू नये हे तर कळावं माणसाला. त्यातही तुझ्यासारख्या हुशार मुलाला. म्हणजे अशी फजितीची वेळ येत नाही, पटतंय? सरांनी श्रीनंदकडे आरपार बघत म्हटलं, पण तो त्यांच्याकडे ताठ मानेनं बघू शकत नव्हता. त्यांच्या डोळ्याला डोळा भिडवू शकत नव्हता. आजवर कुठेही कोणावरही कशीही फजितीची वेळ आणायची आणि स्वतः फुशारून जायची सवय त्याला लागली होती. काही वेळा मात्र सांभाळायच्या असतात. उगाच लोकांचा हशा मिळवण्यासाठी चांगलं सांगणाऱ्यावर फजितीची वेळ आणण्यात फार फुशारकी नसते. हा नवा धडा आज त्याला मिळत होता, तोही ध्वनीच्या दहापट असलेल्या प्रकाशाच्या वेगाने. धन्यवाद.